भाजप युवा नेते विक्रम साबळे यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन विविध सामाजिक उपक्रमातून साजरा. मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिरासह भजनी मंडळाचे सन्मान करण्यात आले. अगणित सेवा कार्याचे पर्व निशुल्क वैद्यकीय सेवा करण्यास मानस बाळगत विक्रम साबळे फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम वर्षभर केले जातात. एकोणीस ऑक्टोबर रोजी भाजप युवा नेते विक्रम साबळे यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन निमित्ताने शहरात समाजोपयोगी विविध कार्यक्रम करण्यात आले. महाराजा मंगल कार्यालयामध्ये नागरिकांसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने मोफत आरोग्य शिबिर, औषध वाटप अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शेकडोहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. या नियोजनातून मेडिकवर हॉस्पिटल नवी मुंबई खारबर खारघर या व्यवस्थापनेच्या पूर्ण टीमने विशेष सहकार्य करत हा शिबिर यशस्वी केला. यावेळी अनेक भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ व श्रेष्ठांचा सन्मानही करण्यात आला. खोपोली शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मंडळींनी उपस्थिती दाखवत विक्रम साबळे यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. विक्रम सेठ साबळे फाउंडेशनच्या संपूर्ण टीमचे मान्यवरांनी कौतुक करून त्यांना राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी वारकरी संप्रदाय रायगडभूषण हबप रामदास पाटील, भाजप सरचिटणीस दीपक बेरे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रेयराव मसूरकर, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह शहरातील अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी व आजी माजी लोकप्रतिनिधींनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली.
जन्मदिनमिदं अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदं अयि प्रिय सखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्. प्रार्थयामहे भव शतायुषी, प्रार्थयामहे भव शतायुषी. ईश्वरः सदा त्वां च रक्षतु.
विक्रम साबळे फाउंडेशनतर्फे सर्व भारतीयांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रम यशवंत साबळे, मित्रपरिवार.